नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. कालचा व्हिडिओ कटिंगचा अपलोड केलेला आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देते. आणि आता हा आहे तो स्टिचिंगचा आहे. पाठीचा भाग सुरुवातीला घेतला, जिथं आपण कट लावला होता आणि टक्सचं ड्रॉइंग केलं होतं त्या पद्धतीनं मी टक्स स्टिच करून घेत आहे पाठीतले. आता ही पट्टी आहे ती कमरेकडच्या साईडला आपण जोडून घेणार आहोत. 1.5 इंचाची ही पट्टी आहे. सुलट भाग पाठीचा घ्यायचा आहे आणि कमरेकडच्या साईडला अर्धा इंच मार्जिन पकडत ही शिलाई करून घ्यायची आहे. आता धागे दोरे आहेत ते ज्या त्या वेळेला कटिंग करत चला. आता इथं पट्टी आहे थोडीशी नकानं प्रेस करायची आणि त्याच्यावरती दाबटीप घ्यायची आहे. दाबटीप घेतल्यानंतर आतमध्ये पट्टी व्यवस्थित फोल्ड होते आणि फिनिशिंग खूप छान दिसतं. आता ही पट्टी आतमध्ये उलट साईडला फोल्ड केल्यानंतर तुम्ही मोठी स्टिच घेऊ शकता किंवा पक्कीसुद्धा घेतली तरी चालेल, कारण का मी इथं मोठी स्टिच घेते. हातावरती हात शिलाई करून घ्यायची आहे, जसं बाहीला आपण करतो त्या पद्धतीनं. साईडला आता जे एक्स्ट्रा पट्टी आहे किंवा धागे दोरे आहेत ते कटिंग करून घ्या. आता हा पाठीचा भाग रेडी झाला, पुढच्या भागाला आपण सुरुवात करूया. खूप सोप्या पद्धतीनं मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये शिलाई दाखवलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. कटोरी सुरुवातीला स्टिच करून घेऊया. एकामेकावर टोकं ठेवलीत पहा आणि मध्य आला, मध्यापासून 1.5 इंच अंतर घेतलं आणि क्रॉसमध्ये 2.5 इंच घेतलं आणि लाईन ड्रॉ केली पहा. या लाईनीवरती मी आता शिलाई करून घेत आहे. दुसऱ्या कटोरीवर याच पद्धतीनं लाईन ड्रॉ करून स्टिच करून घेतली, डबल स्टिच केली आणि आपली आता ही कटोरी तयार आहे जोडण्यासाठी. तुम्ही कटोरीचा आकार किंवा पफ वगैरे पाहू शकता. राऊंड शेपमध्ये कटोरी आपली आणि उभार खूप छान आलेला आहे. आता साईडचा भाग घ्यायचा आहे आणि गळ्याकडच्या साईडून अर्धा इंच मार्जिन पकडत ही कटोरी आता जोडत घ्यायची आहे. या ब्लाऊजची कटिंगसुद्धा खूप सोप्या पद्धतीने दाखवलेली आहे. व्हिडिओ अपलोड आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. दोन्ही साईडला कटोरी अशा पद्धतीने स्टिच करून झाल्यानंतर कटोरी जोडल्यानंतर काय होतं की अर्धा इंच किंवा पाव इंच कटोरीचा भाग उरतो, त्यावेळेला अशा पद्धतीनं तुम्ही कटिंग करून घ्या. आता इथं काय करायचं आहे की फिनिशिंग देण्यासाठी मी वरून दाबटीप घेत आहे कटोरीवरती, तुम्ही पाहू शकता. नसाल तुम्हाला जर दाबटीप घ्यायची तर तुम्ही नाही घेतली तरी चालेल. आता क्रॉस पट्टी जोडायची आहे आपल्याला. ज्या साईडला क्रॉस भाग आहे त्या साईडला मी चॉकनं अशा पद्धतीनं डॉट करून घेत आहे, जेणेकरून नवीन आहे त्यांना समजतं की हा क्रॉस भाग आहे आणि तो आपल्याला वरच्या साईडला जोडून घ्यायचा आहे. आता मी मधी घेतलेला आहे आपला ब्लाऊज स्टिच केलेला म्हणजे कटोरीचा भाग आणि वरती क्रॉसपट्टी एक आणि खालच्या साईडला एक, अशा दोन क्रॉसपट्ट्या आणि मधी कटोरीचा भाग, तिन्ही भाग आहेत ते व्यवस्थित पकडायचं आणि अर्धा इंच मार्जिन घ्यायचं आहे आणि स्टिच करायचे आहेत. आता हे भाग व्यवस्थित पकडून स्टिच केल्यानंतर आपली अशा पद्धतीने ही पट्टी जोडून होते. आता या साईडून रोल करत आणायचं, हा रोल मध्ये सेंटरला ठेवायचा आणि खालच्या साईडची पट्टी उलटून घ्यायची पहा.
दोन्ही पट्टी एकमेकावर ठेवायची आणि अर्धा इंच किंवा पाव इंच मार्जिन पकडत ही पट्टी स्टिच करून घ्यायची. आता मधी जे आपण रोल केला होता भाग तो सुलट भाग करून घ्यायचा आहे. तिथून पहा, आता मी हे सुलट भाग करून घेतला. दोन्ही भाग अशाच पद्धतीनं स्टिच करायचा, म्हणजे दुसरा भागसुद्धा याच पद्धतीने स्टिच करून घ्या. आता I hook पट्टी जोडणार आहोत. सुरुवातीला हुक पट्टी जोडूया. 1.5 इंचाची पट्टी घेतली, सुलट भाग घेतलेला आहे पहा ब्लाऊजचा. अर्धा इंच मार्जिन पकडत ही पट्टी सुलट साईडला जोडली. किनाऱ्यावरती दाबटीप घेतली आणि आतल्या साईडला फोल्ड केली. फोल्ड केल्यानंतर एक शिलाई करून घेतली आणि पट्टी आपली आता जोडून तयार झाली. एक्स्ट्रा पट्टी आहे ती कटिंग करून घेतली. आता दुसऱ्या साईडला आय पट्टी आपण जोडून घेणार आहोत. आय पट्टी तुम्ही डबल फोल्डसुद्धा जोडू शकता. मी आता इथं सिंगल फोल्ड करणार आहे, त्यामुळं तुम्हाला 3 इंचाची पट्टी घ्यायची आहे. सुरुवातीला अशा पद्धतीनं अर्धा इंच फोल्ड करायचं, ब्लाऊजचा भाग आहे तो उलट करायचा, अर्धा इंच मार्जिन पकडायचं, ही पट्टी जोडून घ्यायची. आता सुलट साईडला अशा पद्धतीनं फोल्ड करायची आणि मोठी शिलाई करून घ्यायची आहे. आपण आय केल्यानंतर मशीनवरती मधली शिलाई आहे ती उलगडणार आहोत. एक्स्ट्रा पट्टी आहे ती कटिंग करून घ्या आणि दोन्ही भाग घ्यायचे. कमरेकडच्या साईडून गळ्याकडच्या साईडला व्यवस्थित पकडायचं. एक्स्ट्रा कुठला भाग होत असेल गळ्याकडच्या साईडला तर तो भाग एकसारखा करून एक्स्ट्रा भाग आहे तो अशा पद्धतीनं कटिंग करून घ्यायचा आहे. आता आपण गळ्याची आहे ती क्रॉसपट्टी कशी काढायची दाखवते. अशा पद्धतीनं क्रॉसमध्ये भाग चेक करायचा आणि अशा पट्ट्या 1.5 इंचाची मी कट केलेली आहे. आता ही एकसारखं आहे टोकं पहा, ती उलट दिशेला ठेवायचं, ह्या साईडला त्याचं टोक ठेवायचं आणि अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचे आहे. सगळ्या पट्ट्या याच पद्धतीने स्टिच करायच्या आणि डबल फोल्ड करून ही पट्टी जोडून घ्यायची. एक्स्ट्रा पट्टीचा कापड आहे ते अशा पद्धतीनं कट करायचं आणि पट्टी एकसारखी करून घ्यायची. आता पाठीचा भाग सुलट ठेवलेला आहे, त्याच्यावरती पुढचा भाग आहे तो उलट ठेवला आणि अशा पद्धतीनं अर्धा इंच मार्जिन पकडून आपण ही शोल्डर जोडून घेणार आहोत. डबल स्टिच करून घ्यायचं. पहा आता हे शोल्डर जोडून झाले. आता आपण जी क्रॉस पट्टी काढली होती गोटसाठी गळ्याकडच्या साईडला तो भाग घ्यायचा, अर्धा इंच असं फोल्ड करायचं आणि हुक लावले, पट्टी तयार केली आपण, त्या साईडून ही पट्टी जोडत घ्यायची आहे. पहा मी पूर्ण ही पट्टी गोटपट्टी आहे ती जोडून घेते आणि गोट कसा आता तयार करायचा पहा. आता हे वरची पट्टी जोडलेली आणि खालची ब्लाऊजचं मार्जिन असं दोन्ही व्यवस्थित पकडायचं, स्टिच केलेला भाग आहे तो, आणि असा राऊंड शेपमध्ये आपल्याला किती गोट पाहिजे, बारीक किंवा मोठा, त्या पद्धतीनं पकडायचं आणि मध्य सेंटरला स्टिच करून घ्यायचं आहे. आपल्याला कळतं स्टिच करते वेळी मध्य सेंटर कुठे येतो तो.
आता मी ही पट्टी पूर्ण जोडून घेतली आणि आता ही गोटसुद्धा पूर्ण ब्लाऊजला जोडून घेते. आता तुम्ही गळ्याकडचा आकारसुद्धा पाहू शकता किती सुंदर आलेला आहे आणि गोटसुद्धा पाहू शकता बारीक एकदम छान आलेला आहे. आता मुंड्याकडच्या साईडला येऊया. कमरेकडच्या साईडून मुंड्याकडच्या साईडला सुद्धा एकसारखा ब्लाऊज धरायचा आणि चेक करायचं खालवर होत असेल तर, आणि एक्स्ट्रा कापड आहे ते कटिंग करून घ्यायचं. आता इथं बाही जोडताना सुरुवातीला 1.25 इंच मार्जिन आहे ते पकडून स्टिच करून घ्यायचं, फोल्ड करून उलट साईडला. आणि आपलं आता 1 इंच पट्टी फोल्ड होणार आहे ते 1 इंच मी अंतर घेतलं पहा आणि दोन्ही साईडला कट लावले. आता कट लावल्यानंतर आपलं समान असं 1 इंचाचं अंतर येतं, मध्ये सेंटरला ड्रॉ केलेला भाग आणि दोन्ही साईडला कट. आता ही स्टिच आहे ती मोठी घ्यायची पहा. आता आपलं अंतर आहे ते 4 इंच आहे. आता एक्स्ट्रा 0.75 इंच अंतर आपलं शिल्लक राहतं. 0.25 इंच अंतर अशा पद्धतीनं कट करायचं आणि मध्य सेंटरला थोडासा कट लावायचा. आता शोल्डरपासून ही बाही आहे ती जोडायला घ्यायची पहा. मी अशा पद्धतीनं शोल्डरपासून ही बाही जोडून घेते. डबल स्टिच करायची आहे ह्या बाहीला. आता ही बाही जोडून झाली दोन्ही साईडला सेम याच पद्धतीनं. आता फिटिंग सांगते तुम्हाला. आता सुलट भाग आहे, सुरुवातीला अशा पद्धतीने एक स्टिच करून घ्यायची सुलट भागावरती, उलट करायचा ब्लाऊज आणि उलट केल्यानंतर सुद्धा एक स्टिच करून घ्यायची. आता इथे स्टिच करून झाल्यानंतर आपण कंबर मोजायची आहे, म्हणजे आपलं आता किती शिल्लक राहिलं आहे ते मोजायचं फिटिंगला. आता तुम्ही ब्लाऊजसुद्धा लावून फिटिंग मोजू शकता. मी इथं इंच टेपनं मोजत आहे. आता इथं 32 इंच आपलं आलं आणि किती शिल्लक राहिलं तर 3 इंच शिल्लक राहिलं. आता इथं दंडघेर घ्यायचा आहे आपल्याला. मी 6.5 इंच दंडघेर घेतला. तुमचा जो काय असेल ते तुम्ही घेऊ शकता. इथं आपलं मार्जिन आपण 2 इंच ठेवलं होतं, अर्धा इंच आतल्या साईडला फोल्ड झालं आणि 1.5 इंच इथं घेतलं पहा शिलाईपासून, आणि इथं आहे ते 0.75 इंच घेतलं. आता इथूनसुद्धा चेक केलं आपलं 9.5 अंतर येतं का, म्हणजे चौथा भाग छातीचा, तर बरोबर येतं. अशा पद्धतीने लाईन आहे ही फिटिंगची मारून घ्यायची पहा. आता ही फिटिंगची लाईन ड्रॉ केली आणि आतल्या साईडला आपण पाव पाव इंचावरती शिलाई करून घेणार आहोत. दुसऱ्या साईडला सुद्धा याच पद्धतीनं फिटिंग करून घ्यायचं आणि एक्स्ट्रा धागे आहेत ते अशा पद्धतीनं कट करून घ्या. आता हा ब्लाऊज आपला तयार झाला. आता तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये याच ब्लाऊजची कटिंग आणि याच ब्लाऊजची स्टिचिंग पाहायची असेल तर तो सुद्धा व्हिडिओ अपलोड होईल, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. कसा वाटला व्हिडिओ ते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा.